नमस्कार, आज आपण बोटनेक प्रिन्सेस कट कटोरीचं कटिंग शिकणार आहोत. थोडं मोठ्या मापाचं कटिंग शिकणार आहोत. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर दिसतं, समोरून बघताना प्रिन्सेस कट सारखंच दिसतं. ज्या ताईंना कटोरी ब्लाऊज घालायला आवडतो, प्रिन्सेस कट आवडत नाही, पण अंगावर बघितल्यावर इच्छा होते, तर तुम्ही अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवून बघा, अंगामध्ये ब्लाऊज हे खूप सुंदर बसतं. इथे मी नेहमीच्या पद्धतीने हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग सोबत काढायचे. आता पॅटर्न बनवताना सुरुवातीला आपण इकडनं दीड इंच अंतर आधी सोडून देणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहोत. कप साईज जर मोठी असेल तर हे अंतर आपल्याला दोन इंच सोडायचं आहे. सोडलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. कटिंग करताना मागच्या भागातून हे काढायला विसरायचं नाहीये, नाही तर तुमचं ब्लाऊजचं पॅटर्न बिघडेल. त्यानंतर इथे घ्यायची ब्लाऊजची उंची अधिक शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. इथे शोल्डर घेतला साडेपाच इंच, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. मुंडा घेतला सहा इंच, हा पॉइंट करून हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर इथे घ्यायचं छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता छातीचा चौथा भागाला दहा इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. कपडा कमी असेल तर तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन ऍड केलं तरी चालेल. कमर घेराचं अंतर टाकण्याची गरज नाही, सरळ खाली पट्टीने अंतर जोडून घ्या. पण छातीपेक्षा जर कंबर खूप कमी असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन असं माप घ्यायचं आहे. मागच्या मुंड्यासाठी इकडे दीड इंचाचं मार्किंग करायचं आणि हे पॉइंट मॅच करत आपल्याला वरती शोल्डरकडे हात न्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी तिकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. राहिलेल्या अंतराचं मध्य, मध्यापासून पाव इंच मध्ये आणि हे पॉइंट मॅच करत आपल्याला हा द्यायचा आहे पुढच्या मुंड्याचा आकार. त्यानंतर आपण गळा खोली घेणार आहोत नेहमीच्या पद्धतीने पावणे तीन इंच. सगळी मापं आपण चार्टनुसार घेतोय, त्यात बदल काहीही करायचा नाहीये. फक्त शोल्डरची पट्टी लहान मोठी हवी असेल तर ह्या गळा खोलीच्या अंतरात बदल करा. शोल्डरचं माप आहे तसंच आपल्याला ठेवायचं आहे. गळ्याची उंची आहे सहा इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेसहा इंच. हे अंतर पट्टीने जोडून घेते आणि कोपऱ्यात गळ्याला आकार देते. योगपट्टीसाठी आपल्याला काच बटन पट्टीच्या बाजूकडनं दोन इंचावर मार्किंग करायचं, फिटिंगच्या बाजूकडनं दोन इंचाचं मार्किंग करायचं. हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट काढावी लागते. मग योगपट्टीचं कटिंग तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी देखील चालेल. इथून पुन्हा दोन इंचाचं मार्किंग केलं आणि गळ्यापासून हे अंतर तिरकस जोडून घ्यायचं.
या पॉइंटपासून आपल्याला घ्यायचा आहे कटोरी राऊंड. कटोरी राऊंड येणार आहे सव्वा आठ इंच. हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. सगळी मापं आहे अशीच टाका, यात कमी जास्त काही बदल करायचा नाही. हे जे अंतर आपण घेतलेलं आहे त्याचा मध्य करायचा आहे आणि मध्यापासून आपल्याला खाली दोन इंचावर पॉइंट करून हे मार्किंग दोन्ही बाजूला जोडून घ्यायचं. ही कटोरी कपड्यावर, हे पॅटर्न कपड्यावर वाढवायचं पण कुठेच नाहीये, सगळं आपण शिलाई मार्जिन इथे वाढवून घेतलेलं आहे. मुंढ्यातून आपल्याला द्यायचं दीड इंचाचं मार्किंग आणि आपल्याला हा कटोरीचा गोलाकार द्यायचा. गोलाकार देताना साईड पीस कडनं हात आला की ह्या पॉइंटला यायचा आणि वरती गळ्याकडे हात जोडायचा आहे. आणि कटोरीचा टक्स शिवताना आडवा दीड इंचाचा शिवायचा आहे आणि उभा टक्स आपल्याला तीन इंचापेक्षा कमी शिवायचा आहे. ब्लाऊजच्या उंचीनुसार आपल्याला ह्या टक्सची उंची बदलायची असते, लक्षात घ्या. आता हे आपलं साधं कटोरीचं कटिंग झालं. आता याच्यावरूनच आपल्याला प्रिन्सेस कट कटोरीचं कटिंग तयार होणार आहे. इकडच्या पॉइंट पासून आपल्याला इकडे तीन इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि हा आकार द्यायचा आहे. आता हे जे तुम्ही साध्या कटोरीचं कटिंग केलं तर कपड्यावर कुठेच वाढवायचं नाही, पण आता आपण ही प्रिन्सेस कट कटोरी केली, मग त्यावेळेस हे जे आपण कटिंग आहे ते वाढवायचं कुठे, हे कटिंग केल्यावर तुम्हाला समजावून सांगते. आता याचं कटिंग करून घेऊया आधी आणि मग हे पॅटर्न कपड्यावर वाढवायचं कसं हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. याच्यात आपण योगपट्टीचं पण बाहीचं पण कटिंग बघणार आहोत. आता हे जे साईडला आपण दीड इंच अंतर वाढवलं होतं हे मागच्या भागातून काढून टाकणार आहोत. त्याची आपल्याला मागच्या भागात काही गरज नाही, कारण आपण फक्त कटोरी वाढवण्यासाठी ते कटिंग केलं. कमी वेळात आपलं पॅटर्न तयार व्हावं ह्यासाठी आपण हे अंतर वाढवून घेतो. अगदी शाळा न शिकलेल्या ताई पण परफेक्ट कटिंग करू शकतात. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे, त्यामुळे कटिंग सोपं तर ब्लाऊज कटिंग सोपं, ब्लाऊज कटिंग सोपं तर शिवण सोपं. तुमच्या आवडीचे तुम्ही ब्लाऊजला कुठल्याही प्रकारचे गळे बनवू शकता. कॅनव्हासचे गळे असतील तर डायरेक्ट कपड्यावर करू कटिंग करा, इथे कटिंग करण्याची गरज नाहीये. इथे गळाखोलीचं अंतर, गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, आपल्या आवडीनुसार गळे घ्या तुम्ही. हे अंतर जोडून घेते आणि वरती गळाखोलीपर्यंत जोडून घ्यायचं. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला आणि हा खालचा टक्स शिवताना आडवा साडेचार इंचाचा घ्यायचा आहे आणि उभा टक्स गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी म्हणजे चार इंचाचा आपण उभा टक्स घेणार आहोत. त्याचं शिवण आपल्याला करायचं आहे पूर्ण एक इंच करायचं आहे. याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. कपड्यावर वाढवायचं कुठे हे सगळं बघूया.
हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग बघूया. मुंड्याचा आकार आधी कापून घेऊया, गळ्याचा आकार कापूया. पेपर पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. अजूनही तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ बनवूया. आता हे साधं कटोरीचं कटिंग झालं. हे जर असं असेल तर हे कपड्यावर कुठेही वाढवायचं नाही. पण आता हेच आपण प्रिन्सेस कट म्हणजे आपण हा जो टक्स आहे तो काढून टाकणार आहोत आणि हा जो आपण प्रिन्सेस कटचा आकार दिलेला आहे हा इथे कटिंग करायचा. मग आता ज्या ठिकाणी आपलं हे कटिंग झालेलं आहे हे पॅटर्न आपल्याला कपड्यावर वाढवायचं आहे. कपड्यावर वाढवताना ही बाजू आणि ही बाजू शिवण्यासाठी आपल्याला लागणारा जेवढा कपडा आहे पाव ते अर्धा इंच एवढाच वाढवायचा, कारण शिवून झाल्यानंतर ही कटोरी आपली साईड पीसला परफेक्ट जोडली गेली पाहिजे आणि जर वाढवला नाही तर कटोरी कमी पडेल साईड पीसला लावायला, मग तसं होऊ नये त्यामुळे शिलाईसाठी लागणारा कपडा फक्त आपल्याला इथे वाढवायचा आहे. आता आपण योगपट्टीचं कटिंग बघूया आणि मग नंतर कपड्यावर ठेवायचं कसं हे समजावून सांगते. योगपट्टीचं कटिंग तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी देखील चालणार. इथला माप घेताना कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. इकडनं तीन इंचाचं मार्किंग करायचं, इकडनं तीन इंचाचं मार्किंग करायचं. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. योगपट्टीचं कटिंग अगदी सोपं आहे. इकडच्या बाजूकडनं एक इंचाचं मार्किंग करायचं आणि अलगद असा गोलाकार द्यायचा आहे, म्हणजे कटोरीवर आपली योगपट्टी अगदी परफेक्ट बसते, कटोरी छातीवर चढत नाही. आणि हे कटिंग करून घ्यायचं. हे झालं आपलं योगपट्टीचं कटिंग तयार. आता आपण बाहीचं कटिंग बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. घडीच्या आपल्या बाजूला घ्यायची आपल्याला बाहीची लांबी अधिक शिलाई मार्जिन. अस्तरचं ब्लाऊज असेल तर एक इंच शिलाई मार्जिन ऍड करा, बिना अस्तराचं असेल तर दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. तर पाच इंचाची बाही आहे, दीड इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. ह्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा छातीचा चौथा भाग. आता चाळीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भागाला दहा इंच आणि हे अंतर खाली पट्टीने जोडून घ्यायचं. मग ज्या ठिकाणी आपण हे दहा इंच घेतले त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि मध्यापासून आपल्याला तीन इंचाचा बॉक्स बनवायचा. बाहीच्या लांबीनुसार आपल्याला ह्या बॉक्सची उंची बदलायला विसरायचं नाहीये आणि त्याचे समान तीन भाग करून घेतले, म्हणजे एक इंचावर एक मार्किंग केलं, दोन इंचावर आणि तिसऱ्या इंचावर. बाहीचा आकार देण्यासाठी आपल्याला हे सगळे पॉइंट मार्किंग करायचे आहे. इकडे दीड इंचाचं मार्किंग केलं, इकडे दीड इंचाचं मार्किंग केलं.
हे पॉइंट मॅच करत आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. आता ही जी उंच बाजू आहे ती ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा खोलगट आकार जो आहे हा ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायचा आहे. बाही जोडताना उलट सुलट झाली तरी तुमचं ब्लाऊज बिघडेल, त्यामुळे ही जी उंच बाजू आहे ही मागे आणि हा खोलगट भाग पुढे हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर इथे पूर्ण दंडघेराच्या निम्मा, पूर्ण दंडघेरा आहे बारा, त्याच्या निम्मा आला सहा इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं म्हणजे आठ इंच. हे अंतर कोपऱ्यातून जोडून घेते, याचं कटिंग करून घेऊया. कटिंगची बाहीची पद्धत पण अगदी सोपी आहे. आहे हा एक भाग उघडून घ्यायचा आणि एका बाजूलाच आपल्याला हा खोलगट भाग कटिंग करायचा. म्हणजे जिथे खोलगट भाग कटिंग केलाय ती बाजू आपल्याला ब्लाऊजला पुढच्या बाजूला लावायची आहे. सेम अशा पद्धतीने हे संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग करा. कपड्यावर हे पॅटर्न उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचं आहे. फक्त कटोरी आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायची आहे आणि त्याचे हे पॉइंट पासूनचे हे पॉइंट पर्यंत हा भाग फक्त आपल्याला पाव ते अर्धा इंचापर्यंतच वाढवायचा आहे. बाकी पॅटर्न काहीही वाढवायचं नाही. याला तुमच्या आवडीचे अजून वेगळ्या प्रकारची तुम्ही बाही लावू शकता, गळे तुमच्या आवडीचे कोणत्याही प्रकारचे बनवू शकता. सर्व मापांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत. तुमच्या मापाचं ब्लाऊज तुम्ही कटिंग करा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.